बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण जातोय कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरच्या कळंबा कारागृहामध्ये महिनाभरात घेण्यात आलेल्या झडाझडतीत तब्बल सेहेचाळीस मोबाईल सापडल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. सेहेचाळीस मोबाईल सापडल्यामुळे कारागृहाच्या सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे. पुन्हा एकदा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. इतक्या मोठ्या प्रमाणात मोबाईल सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान यापूर्वी कारागृहात मोबाईल सापडल्याप्रकरणी बारा जणांचं निलंबन करण्यात आलं होतं, तर एकाला बडतर्फ सुद्धा करण्यात आलं होतं. मात्र यानंतर कारागृहात मोबाईलचा वावर हा आढळून आल्यानं चिंता जी आहे ती आता व्यक्त केली जाते. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांच्याकडून. ज्ञानेश्वर, कोल्हापुरात कळंबा कारागृहामध्ये हा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय, काय अपडेट आहे?
कोल्हापूरच्या कळंबा कारागृहामध्ये मोबाईलचा सर्रास वापर आहे ते या ठिकाणची बंदीजन करत असताना उघड झालेलं आहे. कारण गेल्या महिनाभरात जी झडती या कळंबा कारागृहामध्ये प्रशासनाने घेतली त्यामध्ये जवळपास शेहेचाळीस मोबाईल आहे ते प्रशासनाला आढळून आलेले आहेत. खरं तर यापूर्वी सुद्धा मोबाईलचा वावर आहे तो कळंबा कारागृहात आढळून येत होता आणि त्यामुळे बारा जणांचं निलंबन आणि एकाची बडतर्फी केली होती. मात्र असं असताना सुद्धा अद्यापही मोबाईलचा वापर आहे ते सर्रास आढळून आल्यामुळे कळंबा कारागृहाच्या सुरक्षेचा प्रश्नचिन्ह आहे तो आता उभा राहताना पाहायला मिळते. खरं तर या कारागृहामध्ये अगदी मुंबई बॉम्बस्फोटापासून ते इतर गंभीर गुन्ह्यातले जे कैदी आहेत ते या ठिकाणी आहेत आणि असं असताना सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने जर मोबाईलचा वापर होत असेल तर तो नेमका कोणाच्या आशीर्वादानं होतोय याचा आता शोध घेण्याची गरज आहे ती या निमित्ताने व्यक्त केली जाते.
जी
आपल्याला माहितच आहे की गेल्या महिन्यातच मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील एका आरोपीचा खून सुद्धा याच कारागृहात झाला होता.
जी
त्यामुळे सुरक्षेचा प्रश्नचिन्ह आहे किंवा सुरक्षा व्यवस्थेवरती या ठिकाणी संशय आहे तो निर्माण होतोय आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची आता तपासणी करून जो मोबाईल कोण आत पुरवतोय, जे सहाय्य करतोय त्यांच्यावरती कारवाई होणार का हे आता पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी हम्म जी नक्कीच ज्ञानेश्वर, पुढील कारवाईकडे आपलं लक्ष असणार आहे. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.